Geeta special रेसिपीजमध्ये आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. तर मंडळी, आज आपण बघणार आहोत मस्तपैकी strawberry ice cream. अर्धा लिटर दूध तापत ठेवलेलं आहे आणि अर्धा लिटरचं आपण इथं पाव लिटर करून घेणार आहोत. स्ट्रॉबेरी आईस्क्रीमसाठी मी इथं ताज्या स्ट्रॉबेरी वापरणार आहे. तिथे मी दहा ते पंधरा स्ट्रॉबेरी घेतलेल्या आहेत. इथं मी स्ट्रॉबेरीचे तुकडे करून घेतलेले आहेत आणि याच्यामधील अर्धे तुकडे मी मिक्सरला बारीक करून घेणार आहे आणि अर्धे तुकडे मी अशा प्रकारे करून घेतलेले आहेत. याच्यामध्ये दोन चमचे साखर घालून मी हे मिश्रण शिजवून घेतलेलं आहे आणि याचा वापर मी तुम्हाला शेवटी कसा करायचा ते सांगणार आहे. स्ट्रॉबेरीची पेस्ट तयार आहे. एव्हरेस्टची दूध पावडर जी असते तिचं मी एक पाकीट घेतलेलं आहे, दहा रुपयाचं पाकीट आहे आणि ही दूध पावडर आहे ती मी थोड्या दोन चमचे दुधात मी पावडर भिजवून घेणार आहे. दहा ते बारा मी बदाम घेतलेले आहेत आणि साधारण सात ते आठ काजू घेतलेले आहेत आणि हे मी मिक्सरला बारीक पूड करून घेणार आहे. एक टेबलस्पून मी इथं कस्टर्ड पावडर घेतलेली आहे आणि याच्यामध्ये दोन ते तीन चमचे दूध घालून मी पेस्ट करून घेतलेली आहे. अर्धा लिटर दुधाचं पाव लिटर दूध झालेलं आहे आणि आता याच्यामध्ये मी ही जी कस्टर्ड पावडरची पेस्ट केलेली आहे ती घातलेली आहे. आपण मिक्स करून घेऊया आणि त्याच्यानंतर मी दूध पावडरची जी आपण पेस्ट करून घेतलेली आहे ती याच्यात घालणार आहे. मिक्स करत जायचं, जसं जसं आपण हे घालायचं तसं तसं हे मिक्स करून घ्यायचं आहे मिश्रण. गॅस चालू आहे कारण हे आपल्याला मिश्रण थोडं शिजवून घ्यायचं आहे. जे मी आता स्ट्रॉबेरी मिक्सरला फिरून घेतले होते त्याची पेस्ट मी याच्यामध्ये घातलेली आहे आणि आपण एक मिनिटभर आपण हे मिश्रण छान परतून घेणार आहोत आणि थोडंसं शिजवून घेणार आहोत. हे आईस्क्रीम इतकं टेस्टी आहे की या याला जी स्ट्रॉबेरी आपण घातलेली आहे तिची मूळची चव याच्यामध्ये खूप छान लागते आणि त्याच्यामुळे घरच्या घरी आपल्याला स्ट्रॉबेरीचं आईस्क्रीम करता येतं. याच्यामध्ये मी आता ही साखर घातलेली आहे, खंडसरी साखर आहे, तुम्ही साधी साखरही वापरू शकता. मी अंदाजे इथं पाऊण वाटी साखर घातलेली आहे. तुम्ही ज्या वेळेला कराल त्यावेळेला तुमच्या अंदाजानुसार साखर कमी जास्त करू शकता. साखर घातलेली आहे आणि आता आपण याच्यामध्ये घालणार आहोत बदाम आणि काजूची जी पावडर केलेली आहे ती, आणि आपण एक मिनिटभर पुन्हा हे मिश्रण छान परतून घेणार आहोत. या पद्धतीने आपले कुठलंही आवडीचं फळ आपण याच्यामध्ये घालू शकतो, चिकू घालू शकतो किंवा जे कुठलं तुम्हाला फळ आवडतं ते घालून तुम्ही आईस्क्रीम करू शकता. याच्यामध्ये आता आपण ही काजू आणि बदामची पावडर घालून घेणार आहोत. मिक्स करून घेऊया आणि साधारण एक मिनिटभर आपण परतून घेऊया की आपलं हे मिश्रण तयार झालेलं आहे. तुम्ही याची कुल्फीही तयार करून खाऊ शकता. कुल्फी मेकर जर असेल तर त्याच्यामध्ये हे मिश्रण घालून त्याच्यामध्ये तुम्ही कुल्फी तयार करून खाऊ शकता. हे मिश्रण आता मी मिक्सरला फिरून घेणार आहे.
मिक्सरला फिरवून घेतलेलं आहे मिश्रण आणि आता हे या भांड्यामध्ये काढत आहे आणि हे भांडं मी साधारण दोन तास फ्रीझरमध्ये ठेवणार आहे आणि त्याच्यानंतर पुन्हा मिक्सरला हे मी आईस्क्रीम फिरवून घेणार आहे. फॉईल पेपरने मी असं पॅक करते हे भांडं आणि मी दोन तास फ्रीझरमध्ये ठेवणार आहे. दोन तास झालेले आहेत आणि आता हे मिश्रण मी पुन्हा मिक्सरमध्ये फिरवून घेणार आहे. माझ्याकडे असे मातीचे कप आहेत, याच्यामध्ये मी हे मिश्रण आता घालणार आहे आणि याच्यामध्येच ते सेट करून घेणार आहे. पण त्याआधी आपण जे स्ट्रॉबेरीचं साखर घालून मिश्रण तयार ठेवलं होतं ते त्या मिश्रणामध्ये मी मिक्स करणार आहे आणि मग या कपामध्ये घालणार आहे. हे जे स्ट्रॉबेरीचे आपण साखरमध्ये घोळलेले तुकडे आहेत ते अतिशय टेस्टी लागतात. हे मी आता मिश्रण याच्यामध्ये भरून घेतलेलं आहे आणि आता हे मी सिल्वर फॉईलने पॅक करून फ्रीझरमध्ये हे आईस्क्रीम सेट करायला ठेवणार आहे की आपलं आईस्क्रीम तयार झालेलं आहे. जर तुमच्याकडे असे कप नसतील तर तुम्ही जे आपले कागदी कप येतात त्याच्यामध्ये सुद्धा हे आईस्क्रीम सेट करू शकता किंवा अशा भांड्यामध्ये सुद्धा तुम्ही हे सेट करू शकता. आईस्क्रीम आता सेट झालेला आहे, तुम्ही बघू शकता. मंडळी, तुम्हाला जर ही आईस्क्रीम आवडला असेल तर अशा पद्धतीने तुम्ही आईस्क्रीम तयार करून बघा आणि तुमच्या प्रतिक्रिया मला कमेंटमधून नक्की कळवा. चॅनेलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, यामुळे माझ्या नवीन रेसिपीचं नोटिफिकेशन तुम्हाला लगेचच मिळेल. भेटूया पुन्हा माझ्या नवीन स्पेशल रेसिपीसह गीता स्पेशल रेसिपीजमध्ये. धन्यवाद.